तर मित्रांनो, हा मुंबई गोवा हायवे आहे आणि हे बघा, एका बैलाचं अपघात झाला आहे. तर मित्रांनो, कृपया करून गुरंढोरं रस्त्यावरती सोडू नका आणि गाडी चालकांना पण विनंती आहे की थोडं स्लो चालवा, गाव एरिया आहे. तर आम्ही पाणी आणलं आहे आणि थोडी पावडर टाकतोय.
पायच मोडला इकडे.
पाणी मार जरा.
हा? हो, सकाळी उठत मला काय काम आहे? पायच मोडलाय वाटतं तिकडे.
हे बघ, इकडे पण लागलंय. सकाळी रे ठोकून, चौथं की पाचवं असेल हे. परवा बैल ठोकला ना तो जागेला मेला. मग काय?
तिकडचा पायच मोडला.
पाणी प्यायला काय?
नाही. अरे देऊ पाणी प्यायला? पाणी पण पियत नाही.
उन्हात तू मारणार.
मालक माहिती नाही.
पायच मोडला आहे. उभाच राहता येत नाही.
ह्या साईडला लावलं का? घे, घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे. अबे डोक्याला टाक त्याच्या जरासं. इथे, इथे वर टाळूवर टाक, टाळूवर टाक.
हॅलो. हां, बोला ना.
नाही घेणार रे, लागलंय म्हणजे त्याच्या.
संध्याकाळी काहीतरी सावळीच नेऊन ठेवूया. हा? दुपारी, हा? सांग, हा काय?
चालेल.
उचलूया आणि सावळीच नेऊन ठेवूया काहीतरी.
कोणाची आहे ती पण, कोणाचा बैल आहे तो कोणाला समजणार पण नाही.
तो पाय.
हो, दिलंय. नंतर कसं यायला वेळ पण.